नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवत आहोत सर्वांच्या आवडीची अशी खमंग पारंपरिक भाजणी करून बनवलेली चकली. तर ही चकली बनवायला खूप सोपी आहे. ना याला गरम पाण्याची जरूरत पडते, ना याला उकड काढण्याची गरज पडते. फक्त 3 पदार्थ घ्यायचे, त्याची भाजणी करायची, पीठ मळायचं आणि मस्त अशी खमंग अशी चकली तयार करायची. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी सुरुवातीला सांगितलं की यामध्ये 3 पदार्थाचा वापर केला जातो. तर हे 3 धान्य आहेत. तर या वाटीने मी हे जे माप आहे ते घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या कुठल्याही भांड्याने घेऊ शकता. तर 1 वाटी मी गहू घेतलेले आहेत. आम्ही चकली भाजणीमध्ये गहू जरूर वापरतो. याच वाटीने 1 वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे. तर हे सर्व पदार्थ सुरुवातीला आपल्याला भाजून घ्यायचे. तर तांदूळ जे आहेत ते मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. या तांदळापासूनच आम्ही कधीही चकली बनवतो. ते फक्त मी धुवून सावलीमध्ये वाळवून घेतलेले आहेत. तर चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपल्याला या धान्याची भाजणी करून घ्यायची आहे. तर तुम्ही कुठलंही धान्य पुढे मागे कुठलंही भाजू शकता. तर मी इथं डाळ घेतलेली आहे. डाळ जी आहे ते आपल्याला छान भाजून घ्यायचे, म्हणजे याला खूप भाजायचं नाही, फक्त 1 मिनिटभर भाजून घ्यायचे, म्हणजे आपली जी भाजणी आहे ती तयार होते. खूप खमंग खरपूस याला भाजायचं नसतं, त्यामुळे धान्यामधला कस निघून जातो आणि आपली चकली जी आहे ती तुटते. तर इथं डाळ मी काढून थंड होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. याच कढईमध्ये आता गहू घेतलेले आहेत. गहूही आपल्याला सेम पद्धतीने 1 ते 2 मिनिट स्लो फ्लेमवरती आपल्याला हे सर्व धान्य भाजायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाही. तुमची क्वांटिटी किती आहे यानुसारही याचा भाजण्याचा जो टाईम आहे तो पुढे मागे होऊ शकतो. तर इथं गहू जे आहेत तेही अशा पद्धतीने थोडे थोडे भाजल्यासारखे दिसले, यावरती हलकासा मार्क येतो भाजलेला, तसं दिसलं की आपण हे काढून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाहीत, याच्यातला चिकटपणा जो आहे तो नाहीसा झाला नाही पाहिजे, ही दक्षता घ्यायची आणि गहू पण आपल्याला काढून घ्यायचे. तर गहू तुम्ही भाजणीमध्ये वापरता का नाही हे मला कमेंट नक्की करा आणि आजपर्यंत तुम्ही असं गव्हाची चकली बनवलेली आहे का नाही तेही मला सांगा. तर गहूही मी इथं ज्या भांड्यामध्ये डाळ काढून घेतलेली आहे त्यामध्येच काढलेले आहेत. आता आपल्याला तांदूळ भाजायचे आहेत. तर तांदूळही आपल्याला अशाच पद्धतीने भाजून घ्यायचेत. तर या स्लो फ्लेमवरती सर्व धान्य जे आहेत ते आपल्याला छान अशी भाजून घ्यायचेत. छान अशी खमंग भाजली पाहिजेत. त्याला थंड होण्यासाठीही वेळ लागतो. थंड होण्याच्या टायमामध्येही हे आणखीन थोडंसं गरम असतं तेव्हा भाजलं जातं. त्यासाठी सुरुवातीला याला खूप जास्त असं भाजायचं नाही. तर आमच्याकडे याला मूठ पोळकं बोलतात, म्हणजे हातामध्ये घेऊन बघितलं तर ते धान्य गरम लागतं.
जेवढा आपण हातामध्ये गरम घेऊ शकतो एवढंच त्याला भाजायचे आणि नंतर मग हे सर्व एकत्रित करायचे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. थंड झाल्याच्या नंतर हे आपल्याला चक्कीमधून छान असं याचं बारीक पीठ दळून आणायचे. एवढीच फक्त प्रोसेस आहे याला, म्हणजे आपली चकलीची भाजणी जी असते त्याचं पीठ तयार होतं मग. तर हे अगोदर सुरुवातीला व्यवस्थित धान्य थंड करून घ्यायचेत आणि तुम्ही त्याच दिवशी आणा, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी आणा, फक्त हे नंतर आपल्याला दळून आणायचं आहे. बाकी कुठलाही पदार्थ यामध्ये घालण्याची गरज नाही. तर आता हे जे दळून आणलेलं पीठ आहे ते इथं मी चाळून घेतलेलं आहे. एक वेळेला नक्की चाळून घ्या, कारण यामध्ये थोडासा कचरा किंवा कोंडा गहू घातलेले आहेत, त्यामुळे गव्हाचा कोंडाही निघू शकतो, त्यासाठी एक वेळेला चाळून घ्यायचे. तर इथं अशा पद्धतीने इथं पाहू शकता माझ्या पिठामध्ये एवढा असा हा जो चाळण आहे तो निघलेला आहे. तर आता आपलं हे जे पीठ आहे ते मळण्यासाठी तयार आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर याला चकली मसाला रेडीमेड घालण्याचीही गरज नाही, आपण होममेडच मसाले जे आहेत तेच वापरणार आहोत. तर इथं सुरुवातीला चवीनुसार मीठ घालायचे, यासोबतच थोडीशी हळद घालायची. हळद खूप जास्त घालायची नाही आहे, कारण चकलीचा रंग जो आहे तोही चांगला आला पाहिजे. इथं लाल तिखट घातलेलं आहे मी, जे आपलं घरातलं मिरची पावडर असते तीच वापरायची. तर तुम्ही किती तिखट खाताय यानुसार तुमच्या आवडीनुसार यामध्ये तिखट घाला. इथं मी वाटीभर तीळ घेतलेले आहेत. तीळ थोडेसे जास्त वापरायचेत म्हणजे ते चकलीमध्ये छान लागतात आणि छान दिसतात. इथे 1 चमचाभर जिरा आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे मी. तो मिक्सरमधून आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर माझं हे वाटून झालं नव्हतं तर मी ते वाटून घेते. तोपर्यंत मी हे हलकंसं मिक्स करते आणि मग जिरा आणि ओवा जो आहे ते वाटून घेते. फक्त आमच्याकडे चकलीमध्ये जिरा आणि ओवाच घातला जातो, कुठलाही रेडीमेड मसाला घातला जात नाही. त्यासाठी मी इथं अगोदरच सांगितले की मसालेही होममेडच असतात. या चकलीची जी चव जी आहे ती खूप छान अशी उत्तम प्रकारची येते, म्हणून एक वेळेला नक्की अशा पद्धतीची चकली जी आहे ती तुम्ही ट्राय करू शकता. बनवायला खूप सोपे आहे. आता जे वाटलेलं जिरं आणि ओवा होतं ते मी यामध्ये घालून घेतले. आता याला ना वाफ काढण्याची गरज आहे ना गरम पाणी करण्याची गरज आहे. फक्त यामध्ये 2 ते 3 चमचे तेल जे आहे ते मी गरम करून घेतलेलं आहे. खूप कडकडीत गरम करायचं नाही तेलही, फक्त हलकंसं गरम करायचं म्हणजे आपल्या चकलीला यामुळे खुसखुशीतपणा येतो. तर गरम केलेलं तेलही यामध्ये घालून घेतले. हलकंसं मी ते चमच्याने मिक्स करते. तेल गरम असतं म्हणून कधीही चमच्यानेच मिक्स करा, हाताला चटका बसू शकतो. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मी अगोदरच सांगितलं आपल्या पिठाला वाफवायची गरज नाही आहे किंवा गरम पाण्याचीही गरज नाही. तर जे आपलं साधं पाणी असतं तर ते पाणी घालत जायचे आणि हे पीठ आपल्याला घट्ट असं मळायचं आहे. पीठ मळताना एवढीच दक्षता घ्यायची, आपलं पीठ पातळ होऊ नये. पातळ पिठामुळे आपली चकली जी आहे ती कडक होते आणि याशिवाय काटेही आपल्या चकलीला चांगले येत नाहीत. तर काटे चांगले येण्यासाठी आणि खुसखुशीतपणा येण्यासाठी पीठ मळते वेळेला एवढी दक्षता आपल्याला जरूर घ्यायची, म्हणजे आपली चकली जी आहे ती एकदम मस्त होते. तर चला इथं माझं पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. पाहू शकता मस्त असा घट्ट गोळा पिठाचा झालेला आहे.
तर तुम्हाला एवढी चकली पाहिजे नसेल तर तुम्ही अर्धं पीठ मळू शकता आणि अर्धं पीठ जे आहे ते तसंच ठेवून नंतर मग मळून त्याची चकल्या बनवू शकता. तर मी इथं सगळंच पीठ मळून घेतलेलं आहे. आता याच्यातलं आवश्यकतेनुसार आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि आमच्याकडे याला शेवगा बोलतात, कोण याला सोऱ्या बोलतं, तर तुमच्याकडे काय बोलतात, कोण याला चकलीचा साचा बोलतं, तुमच्याकडे काय बोलतात हे मला कमेंट नक्की करा. आमच्याकडे याला शेवगा बोलतात. तर हे पीठ मी शेवग्यामध्ये घालून घेतलेलं आहे. वरतून याला झाकण लावून हे व्यवस्थित बंद करायचे. यामध्ये चकलीची प्लेट जी आहे ती मी ऑलरेडी घालून घेतलेली आहे, तेवढं सांगण्याची काही आवश्यकता नाही आहे. तर चला, आपलं जे शेवगा आहे तो इथं पीठ भरून तयार आहे. तर इथं पाहू शकता चकलीची प्लेट आहे. तर आपण आता चकल्या पाडून घेऊयात. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती छोट्या मोठ्या चकल्या आवडतात त्यानुसार याच्या चकल्या ज्या आहेत ते छान अशा पाडून घ्यायच्यात. तर पाहू शकता घट्ट पिठामुळे हे तुटतही नाही आणि पातळ पीठ असेल तर हे पीठ आपलं लगेच तुटून खाली पडतं आणि याचे काटे व्यवस्थित बनत नाहीत. तर त्यासाठी पीठ जे आहे ते हमेशा घट्टच ठेवायचं आहे, एवढी काळजी घ्यायची आहे. जर खूपच घट्ट वाटलं तुम्हाला चकली बनवते वेळेला, म्हणजे जो आपला साचा असतो तो फिरवते वेळेला खूप घट्ट वाटलं तर एकदम हलकासा हात पाण्यामध्ये बुडवून ते पीठ हलकंसं मळून घ्यायचं आणि मग त्या ओल्या हाताने ते मळल्याच्या नंतर त्याला थोडासा ओलावा येतो, मग ते पीठ जे आहे ते आपल्या चकलीच्या साच्यामध्ये भरून घ्यायचं. एवढं केलं तरीही आपल्या चकल्या ज्या आहेत ते खूप छान अशा व्यवस्थित बनतात. तर इथं आवश्यकतेनुसार आपल्या चकल्या पाडून घ्यायच्यात. तोपर्यंत मी तेल तळायचं तेल जे आहे ते गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तर इथं तेल गरम झालेलं आहे. तेल गरम करते वेळेला ही काळजी घ्यायची की आपलं तेल खूप असं धूर निघेपर्यंत गरम नसावं, ते हलकंसं व्यवस्थित गरम असलं पाहिजे. खूप कडकडीत तेल गरम असेल तरीही आपली चकली वरवरून जळते आणि आतमध्ये कच्ची राहते. तशी चकली आपली नरम पडते लवकर. त्यासाठी तेलाचं टेम्परेचरही व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तर मीडियम फ्लेमवरती हे टेम्परेचर आपल्याला मेंटेन करायचं आहे, कमीही होऊ नये आणि जास्तही होऊ नये ही दक्षता घ्यायची. यामुळेही आपली चकली जी आहे ती छान अशी व्यवस्थित बनते. तर इथं चकल्या मी टाकून घेतलेल्या आहेत. तर आता या आपल्याला 1-2 मिनिट छान अशा तळून घ्यायच्यात. तर मी सुरुवातीला सांगितलं तसं मीडियम फ्लेमवरती पूर्ण आपल्याला ही प्रोसेस करायची आणि छान अशा आपल्या चकल्या ज्या आहेत त्या कुरकुरीत अशा तळून घ्यायच्यात. चकल्या तेलामध्ये घातल्या घातल्या लगेच त्या उलटायच्या नाहीत, त्यामुळे आपला शेप बिघडतो, चकली तुटते किंवा ती तेलामध्ये पसरते मग. तर त्या एका बाजूने अगोदर इथं पाहू शकता याचा कलर छान अशा 50 ते 60% या फ्राय होऊ द्यायच्या टाकल्यानंतर आणि त्यानंतरच मग याला आपल्याला हलवायचं आहे, तोपर्यंत त्याला हलवायचं नाही. एका बाजूने या पूर्णपणे छान अशा तळू द्यायच्या, त्याचा जो शेप आहे तो छान त्याला घेऊ द्यायचा आणि नंतरच मग या आपल्याला पलटून घ्यायच्यात. तर नंतर फक्त 2-3 वेळेला या पलटून घ्यायच्यात, म्हणजे आपल्या चकल्या ज्या आहेत ते छान मस्त अशा तळल्या जातात. खूप जास्त याला उलटं पालटं केलं तरीही आपली चकली जी आहे ती तुटते.
त्यामुळे तेवढी दक्षता जरूर घ्यायची की तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच याला उलटायचं नाही. एका बाजूने छान असं 60% तरी आपली चकली तळू द्यायचे आणि नंतरच मग ती आपल्याला मग पलटायची आहे. आणि मग आपल्याला आवश्यकतेनुसार 1-2 वेळेला ती पलटून घ्यायचे आणि असे तेलाचे याचे बुडबुडे जे आहेत ते वरचेवर कमी होत जातात. तर आपल्याला समजतं की आपली चकली तळली आहे का नाही ते. बुडबुड्याचं प्रमाण जे आहे ते कमी झालं की मग त्यानंतर आपल्याला तेलामधून चकली जी आहे ती काढून घ्यायची. तर ही जी कढई आहे ती मी फक्त तळण्यासाठीच विकत घेतलेली आहे. लोखंडाची कढई आहे ही. खूप छान मस्त पदार्थ यामध्ये तळले जातात. तर हीच कढई तुम्हाला माझ्या कुठल्याही पदार्थ तळते वेळेला दिसेल. तर अशा पद्धतीने आपली कढई जी आहे ती काळीही होत नाही आणि मग ती घासायलाही सोपी जाते, म्हणून मी हा पर्याय निवडला आहे. हा खूप उत्तम आहे. मला वाटतं प्रत्येक गृहिणीने लोखंडाची कढई घ्यावी तळण्यासाठी, खूप छान आहे. तर पाहू शकता आपल्या चकल्या संपूर्ण इथे तळून तयार झालेल्या आहेत. मस्त रंग आलेला आहे या चकल्यांना. याशिवाय तिळही खूप छान असे दिसत आहेत. तर छान अशा आपल्या सर्व चकल्या ज्या आहेत त्या कुरकुरीत अशा मस्त तळून घ्यायच्यात आणि छान एन्जॉय करायच्यात. तर यानंतरही आधुनिक पद्धतीच्या चकल्या ज्या आहेत त्या पुढेही आपल्याला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. पण या पारंपरिक पद्धतीच्या चकल्या ज्या आहेत त्या आमच्या इकडे बनवाव्याच लागतात, कारण माझ्या घरामध्ये या सर्वांना खूप आवडतात आणि ही आमची पारंपरिक पद्धत आहे पूर्वीपासून चालत आलेली. आणि आमच्या घरामध्ये सर्वात पहिलं चकलीच बनवावी लागते, कारण सर्व फराळ बनेपर्यंत सुरुवातीची बनवलेली चकली संपून जाते आणि मग नंतरही आम्हाला चकली बनवावीच लागते सणासाठी. तर तुमच्या घरी असं होतं का? कमेंट नक्की करा. रेसिपी कशी वाटली हेही मला कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.